सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल एक महत्त्वाची बातमी तुमच्यापर्यंत आपण पोस्ट केलेली होती की ज्याच्यामध्ये आपल्या राज्यामध्ये या तीन महिन्यामध्ये जवळजवळ दीड लाख भरती करण्याचा आदेश आताचे जे सध्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित विभागांना दिलेले आहेत. तर त्याच्यावरती आपण काल थोडक्यात विश्लेषण घेतलेलं होतं, पण आज इन डिटेल्समध्ये कशा पद्धतीने त्यांनी काय बोलले आणि पुढे काय प्रोसेस असणार आहे आणि कोणत्या विभागामध्ये ऍड पडण्याची शक्यता जोरात आहे हे पण आपल्याला बघायचं. जवळजवळ एक सात आठ डिपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये ऍड लवकर लवकर पडण्याची शक्यता जोरात आहे. ते कधी पडेल ह्याचं सुद्धा विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता करणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही भेटत राहील. त्याच पद्धतीनं या ज्या न्यूज असतील, या न्यूजच्या डिटेल्स असतील, जी आर असतील, परिपत्रक असतील किंवा आदेश असतील, सूचना असतील, त्याच्याच पद्धतीने इतर मेसेज असतील टेक्स्ट स्वरूपात, तर सर्वच्या सर्व गोष्टी आपल्या तिन्ही ग्रुपला दिल्या जातात. टेलिग्रामवरती दोन ग्रुप आणि व्हॉट्सअपचा एक ग्रुप, अशा पद्धतीने तिन्ही ग्रुप आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी हे तिन्ही ग्रुप जॉईन करून घ्या, जेणेकरून तुमच्याकडून एखादी अशी बातमी स्किप होता कामा नये. त्यासाठी काय करायचं तर पहिला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तिन्ही लिंक दिलेले आहेत, पटापट जाऊन तिथं जाऊन आपले जे टेलिग्राम चॅनल आहे ते सगळ्यांनी जॉईन करून घ्यायचे आहे. सो काल एक खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता की दीड लाख जी काही भरती आहे येणाऱ्या तीन महिन्यामध्ये करण्याचे आदेश जे काही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे यांनी काल संबंधित विभागाला दिलेले होते. त्याचं विश्लेषण मी काल थोडक्यात केलेलं होतं, पण इन डिटेल्समध्ये परत एकदा आज त्यांच्या बाईटवरती आज परत इन डिटेल्समध्ये व्हिडिओ किंवा त्याच पद्धतीनं बातमीला जे काही न्यूज आलेले आहे ते सुद्धा आपण विश्लेषण बघणार आहोत. तदनंतर कशा पद्धतीनं कुठल्या विभागामध्ये पडतील हे सगळं विश्लेषण पुढे करणार आहोत. तर बघा, राज्यात दीड लाख कर्मचारी भरती म्हणून दिलेला आहे आणि क्वेश्चन मार्क दिलेला आहे, म्हणजे होईल का ना होईल हा सुद्धा गोष्ट गुलदस्ता आहे. जसं मी काल तुम्हाला बोललेलो होतं की दीड लाख भरती ह्या तीन महिन्यामध्ये घेऊन कमीत कमी पाडू देत ते, बाकीचा नंतरचा विषय आहे, म्हणून हा क्वेश्चन मार्क त्यांनी दिलेला आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे अधिकाऱ्यांना आदेश, काल संबंधित विभागाला अधिकाऱ्यांना सुद्धा आदेश देण्यात आलेले होते. तर बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ऍक्शन मोडवर आले आहेत. विधानसभा अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी सर्वप्रथम सचिवांची बैठक घेत त्यांना महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे जे काही संबंधित विभागाचे सचिव असतील त्यांच्या सगळ्यांच्या बैठका घेऊन त्यांना हे आदेश त्यांनी दिलेले आहेत असं त्यांनी सांगितलेले आहेत. आगामी शंभर दिवसात राज्य शासनाचा कार्यक्रम तयार करण्याचा आदेश त्यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर राज्यांमध्ये दीड लाख नोकर भरतीची प्रक्रिया राबवण्याची सूचना देखील त्यांनी दिलेल्या आहेत. तर ह्याच ह्याच्यामध्ये सूचनेमध्ये त्यांनी राज्यामध्ये दीड लाख जे काही मेगा भरती आहे किंवा भरती असेल ते पाडण्याचे आदेश सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी संबंधिताचे जे सचिव आहेत त्यांना देण्यात आलेले आहेत असं त्यांनी सांगितलेले आहे. सर्व यंत्रणा या तांत्रिकदृष्ट्या सक्षम करून लोकांना कशा प्रकारे चांगला सेवा देता येईल याचा विचार करण्याचे आदेश देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. आता सर्व यंत्रणा ह्या चांगल्यारीत्या म्हणजे काय विषय आहे, तर पाठीमागच्या भरती तुम्ही जर बघितलं असेल, आरोग्य विभाग असेल, वनरक्षक असेल किंवा वन विभाग असेल किंवा एम पी एस सी असेल किंवा तलाठी असेल किंवा सरळ सेवा भरतीतले जे काही पेपर फुटी प्रकरण किंवा इतर गोष्टी या सुद्धा फाट्या मारून दिलेल्या आहेत. कारण सत्ता त्यांची होती, खूप मोठ्या प्रमाणात हे झालेलं आहे, पेपरफुटी वगैरे झालेलं आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. त्यावरती सुद्धा त्यांनी एक महत्वाची जी काही लाईन दिलेली आहे ती खूप महत्वाची लक्षात ठेवायचं. सर्व यंत्रणा या तांत्रिकदृष्ट्या सक्षम करून, म्हणजे काय, ह्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे सरकारवरती ठपका पडलेला होता त्या गोष्टी परत होता कामा नये. आता जे काही इथून पुढे तुमची यंत्रणा असेल ती तुमची चांगल्या पद्धतीने राबवा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. जसे की सेंटरचे मॅनेजर असतील किंवा शिक्षक असतील, जे काही कोऑर्डिनेटर्स असतील त्याच्यावरती सुद्धा पेपर फुटीचा ठपका पडलेला होता. अख्खं सेटिंगच्या सेटिंग मॅनेजमेंट केलेलं होतं. अशा पद्धतीने ह्याच्याच ह्यांच्याच सरकारमध्ये अशा गोष्टी झालेल्या होत्या. सो जे काही तांत्रिकदृष्ट्या ज्या काही सिस्टीम असतील ते अजून सक्षम करण्याचा आदेश सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित सचिवांना सुद्धा दिलेला आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. तर खूप महत्वाची गोष्ट पुढची, तर मुख्यमंत्री यांनी दिलेले आदेश काय आहेत बघूया. जवळजवळ सहा ते सात प्रकारचे आदेश आहेत ते बघूयात आपण. एक, प्रत्येक विभागाने शंभर दिवसाचा कार्यक्रम सादर करावा. जे काही प्रत्येक विभाग आहेत महाराष्ट्र शासनामध्ये, त्या महाराष्ट्र शासनातील संबंधित विभागांनी त्यांनी जे काही पुढच्या शंभर दिवसाचं जे काही त्यांचं कार्यक्रम आहे ते सादर करायला सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, दीड लाख नवीन कर्मचारी भरतीचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. म्हणजे दीड लाख नवीन कर्मचारी भरती याच्यामध्ये राज्य शासनाच्या अखत्यारीतील असतील अडीच लाख जागा रिक्त आहेत, त्यातले दीड लाख जागा जे आहेत ते पुढच्या तीन महिन्यामध्ये किंवा शंभर दिवसामध्ये त्याचं नियोजन कशा पद्धतीने करता येईल हे सुद्धा विचारलेलं आहे. तिसरा मुद्दा, आपले सरकार पोर्टल नव्याने सुरू करावे म्हणून सांगितलेला आहे. चौथा मुद्दा, दिल्लीत महाराष्ट्र सदनाच्या माध्यमातून स्वतंत्र कक्ष उभा राहावा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. पाचवा मुद्दा, तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करून अडचणी दूर कराव्यात असं सांगितलेलं आहे. सहावा मुद्दा, सर्व सरकारी पोर्टल संकेतस्थळे हे आर टी I friendly करावेत. ठीक आहे. नंतर शेवटचा मुद्दा, तातडीने सर्व कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण पूर्ण करून पदस्थापना करावी. आता एक एक जर भरती बघितली तर सहा सहा वर्ष, पाच पाच वर्ष, चार चार वर्ष रेंगाळलेले आहेत. तर ही जी रेंगाळलेली भरती आहेत त्यांना लवकरात लवकर यांच्यावरती जे काही प्रॉब्लेम आले ते सॉल्व्ह करून त्यांना आधी तात्काळमध्ये त्यांना जे काही पदस्थापना आहे म्हणजे त्यांची नियुक्ती जी आहे ते लवकरात लवकर करायला सांगितलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांनी. या जवळजवळ आठ मुद्दे खूप महत्वाचे तुमच्यापर्यंत दिलेले आहेत. आता कोणत्या विभागात कशा भरती पडणार किंवा हे चॅलेंज कशा पद्धतीचं असणार आहे, फक्त शंभर दिवस हा आराखडा तयार करण्यात जाणार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे भरती पडणार नाही असा विषय नाहीये, फक्त शंभर दिवसामध्ये हे दीड लाख मेगा भरती किंवा दीड लाख भरतीचा विषय कशा पद्धतीने होईल याचा विचार करायला त्यांनी सांगितलेला आहे. आणि त्याच पद्धतीने लवकरात लवकर जे काही रिक्त जागा असतील त्या भरण्याचा आदेश सुद्धा त्यांनी दिलेला आहे. त्या पद्धतीनं खूप महत्वाचं म्हणजे अडीच लाख जागा ज्या जागा रिक्त होत्या त्यापैकी दीड लाख जागा या लवकरात लवकर भरून महाराष्ट्रामधील जे काही बेरोजगारी आहे ते लवकरात लवकर कमी करण्याचे आदेश सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. सो अशा पद्धतीनं आता जे मागं गोष्टी झालेल्या होत्या त्या परत होता कामा नये. जसं पेपर फुटी प्रकरण असेल किंवा डब्ल्यू सी डीची एक्झाम सुद्धा कॅन्सल करण्यात आलेली होती किंवा विविध डिपार्टमेंटच्या एक्झाम सुद्धा या कॅन्सल करायला सांगितलेल्या होत्या. त्याच पद्धतीनं आता जे काही नवीन कायदा अंमलात आणणार होते केंद्राच्या धर्तीवरती, जे पेपर फुटीचं असेल ते सुद्धा स्ट्रिक्टली घ्यायला पाहिजेत, कारण की एवढं सुद्धा होऊन सुद्धा जर पेपर फुटायला लागले परत तर मग ह्या गोष्टी लाजिरवाण्या असतील एवढं लक्षात ठेवायचं.
त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी जे काही आदेश दिलेत, आठ आदेश, ते महत्वाचे तुमच्यापर्यंत मांडलेले आहेत. त्याच पद्धतीनं त्यांनी जे बोललेले होते किंवा सचिवांसोबत ज्या काही गोष्टी सांगितलेल्या होत्या त्या सुद्धा विश्लेषण तुमच्यासोबत आता आपण केलेलं आहे. आता चौतीस विभागांनी आचारसंहितेच्या अगोदर, खूप महत्वाचा विषय आहे, आचारसंहितेच्या अगोदर चौतीस विभागांनी आपल्या रिक्त जागेचा अहवाल दिलेला होता आणि त्याच्यामध्ये मॅक्झिमम जे काही विभाग आहेत, डिपार्टमेंट आहेत, तिथं जे काही रिक्त जागेचा अहवाल आहे त्याच्यामध्ये त्रुटी आढळलेली होती. म्हणून वित्त विभागाने सगळे जे काही रिक्त जागेचा अहवाल आहे तो रिटर्न पाठवलेला होता. त्याच्यावरती सुधारणा करून किंवा त्याच्यावरती योग्य ती गोष्टी करून परत पाठवायला सांगितलेलं होत्या. पण आता यातल्या चौतीस पैकी एक चार, सहा, आठ, दहा तर परफेक्ट असतील. सो अशा पद्धतीनं आत्ताच्या घडीला पहिल्या स्टेजमध्ये कोणकोणत्या विभागामध्ये भरती पडेल हा एक विषय खूप महत्वाचा आहे. कारण की कोणी सांगू शकणार नाही की चौतीस मधलं कुठल्या जागांमध्ये, कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटमध्ये त्रुटी आढळलेल्या होत्या. आज तरी सुद्धा एक पाच ते सहा ज्या डिपार्टमेंट आहे तिथं जागा लवकर लवकर पडण्याची शक्यता जोरात आहे, ज्याच्यावरती आचारसंहितेच्या अगोदरच काही हालचाली मोठ्या प्रमाणात झालेल्या होत्या. आता आपण पोलीस भरती, वनरक्षक किंवा इतर भरतीचं गायडन्स करतोय, तर तुम्ही बघितलं असाल मागे की पोलीस भरतीचा रिक्त जागेचा अहवाल अति तात्काळ सूचना देऊन एक ऑक्टोबरला दुपारी बारा वाजेपर्यंत मागवलेल्या होत्या. त्यानंतर त्याच्या पुढे काहीच प्रोसेस झाली नाही. त्या अहवालामध्ये त्रुटी आढळल्यात, काय झालंय, ते मागं पाठवलंय, कुणालाही काही माहित नाही. सो अशा पद्धतीनं त्या सगळीच भरती तिथं अडकलेली होती आणि सगळ्यांची होप्स होत्या की आचारसंहितेच्या अगोदर ही भरती मोठ्या प्रमाणात पडणार आहे. पोलीस भरती एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी ग्रुप बी, ग्रुप सीच्या अठरा हजार जागा गृहीत धरलेल्या होत्या, अठराशे जागा पडले, अठरा हजार जागा, पंधरा हजार जागा पकडलेल्या होत्या, अठराशे जागा फक्त पाडले आचारसंहितेच्या तोंडावरती. त्यामुळे मागं सुद्धा बोललो होतो मी की आचारसंहिता आली, हे अधिवेशन आलं म्हणून आंदोलन करा, मोर्चा काढा, ढीगभर जागा पडणार. ह्याला फाटा जो आपण फुटलेला होता तो बंद करायला लक्षात ठेवा, कारण की सगळे यांच्या हातात आहे, सगळे सरकारच्या हातात आहे. त्यांना सगळ्या गोष्टी मानू म्हणजे जाणून बुजून कुठं डावलायचं, कुठं काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं आता खूप गोष्ट खूप महत्वाची की किती विभागामध्ये जे काही आचारसंहितेच्या अगोदरच ज्या गोष्टी पुढे आलेल्या होत्या की ह्या विभागामध्ये भरती करणार आहोत किंवा संबंधित मंत्र्यांनी सुद्धा परमिशन दिलेली होती, संबंधित विभागाने सुद्धा परमिशन दिलेली होती. तदनंतर आचारसंहिता, निवडणूक, निकाल आणि सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे हे सगळं अडकून पडलं. पण आता बघा ज्या काही गोष्टी आहेत, बिंदू नियमावलीसाठी वेळ लागतो. आदेश दिले असेल असले तरी अनेक विभागमध्ये खूप वर्षापासून भरती नाही. जुने सेवा प्रवेश नियमनुसार भरती न करता नवीन सेवा प्रवेश नियम काही विभाग बनवेल आणि नंतर जाहिरात येतील, याला वेळ लागेल. तरी ज्या ज्या जाहिराती तयार आहेत त्या त्या लवकर येतील. बाकी ज्यांना सेवा प्रवेश नियम बदल नाही करायचा त्या पण लवकरात लवकर येतील म्हणून सांगितलेलं आहे. विषय अशा पद्धतीने आहे की दोन हजार तेरा, चौदा, सोळा म्हणजे बारा बारा वर्षांनी, दहा दहा वर्षांनी सुद्धा एखाद्या डिपार्टमेंटमध्ये भरती झालेलीच नाहीये. तुम्ही जर बघितलं दारूबंदी पोलीस जी रिसेंटली झाली पाठीमागं, दहा दहा वर्षांनी झाले भरत्या, नऊ नऊ दहा दहा वर्षांनी भरती झाले, म्हणजे एवढा वेळ लागतोय.
एवढा वेळ लागतो एक एक डिपार्टमेंटला. आणि तब्बल चौतीस डिपार्टमेंटनी यावेळी रिक्त जागेचा अहवाल पाठवलेला होता. म्हणजे जागा मोठ्या प्रमाणात रिक्त असणारच आहेत, पण त्याचबरोबर लवकर लवकर या जागा पडायला पाहिजेत आणि लवकर लवकर ही भरती व्हायला पाहिजे, हे मात्र नक्कीच. त्यामुळे बघूया पुढच्या ज्या घटक आहेत त्याच्यामध्ये, पुढचे जे विभाग आहेत त्याच्यामध्ये जागा ह्या पडण्याची शक्यता जोरात आहे. मग ते कुठले आहेत? तर पहिला गोष्ट आहे लेखा विभाग जो आहे त्याच्यामध्ये, दुसरा नगरपंचायत नगर परिषद गट क च्या, तिसरा वखार महामंडळ, चौथा खादी व ग्रामोद्योग महामंडळ, पाचवा स्टेट बोर्ड गट क च्या जागा सुद्धा, सहावा सहाय्यक गुप्तवार्ता अधिकारी, पाचवा सॉरी सहावा पोलीस अधिकारी किंवा पोलीस भरतीचं जे असेल ते, आणि आठवा सातवा one two three four five six seven eight आहेत टोटल. लेखा विभाग आहे नगरपंचायत नगर परिषद गट क, वखार महामंडळ, खादी व ग्रामोद्योग महामंडळ, स्टेट बोर्ड कट गट क च्या सहाय्यक गुप्त वार्ता अधिकारी, पोलीस भरतीतल्या सगळ्या जागा आणि त्याच पद्धतीने आरोग्य विभाग भरती या जाहिराती येत्या एक दोन ते अडीच महिन्यामध्ये दोन ते अडीच महिन्यामध्ये ह्या जागा शंभर टक्के पडणार आहेत, यात काही शंकाच नाही. त्यामुळे तुमची जी शंका होती की सर कुठल्या डिपार्टमेंटमध्ये जागा पडतील, ज्यांनी आचारसंहितेच्या अगोदरच वाटचाल सुरू केलेली आहे ज्या डिपार्टमेंटने, त्या डिपार्टमेंटल्या जागा, डिपार्टमेंटमधल्या ज्या जागा आहेत त्या येणाऱ्या ह्या दोन महिन्यामध्येच म्हणजे जानेवारी एंडिंगपर्यंत, मी ह्याच्या आधी पण बोललेलो होतो की पोलीस भरती ही जानेवारी एंडपर्यंत आणि त्याच्या अगोदर जे काही गडचिरोली विभाग असेल किंवा नागपूर विभाग असेल, जे काही मागास वर्ग जे आहे त्यांना एक एक महिन्याचं प्रशिक्षण देण्याची सुरुवात केलेली आहे. दिनांक तीन चार डिसेंबरपासून ते एक महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झालं तर पाहिजे, त्याशिवाय नवीन पोलीस भरती पडत नाही. म्हणजे महिन्याला जानेवारी पाच सहा पर्यंत, तिथून पुढे सगळ्या गोष्टी आहेत त्या. जोपर्यंत हे प्रशिक्षण पूर्ण होत नाही की हायकोर्टानं आदेश दिलेले होते राज्य सरकारला की तुम्ही पोलीस भरतीसाठी कोणती योजना केलेली आहात, त्याच्यावरती लगेचच दोन दिवसांना गडचिरोलीतून पाऊल उचललं. अशा पद्धतीनं अदर बॅकवर्ड क्लास किंवा जे काही बॅकवर्ड क्लासेस आहेत महाराष्ट्रामधील त्यांच्या साठी ते प्रवाहात येण्यासाठी त्यांना पाच पाच सेंटीमीटर सूट वगैरे दिलेले आहे. आदिवासींना सुद्धा पाच सेंटीमीटर सूट दिली, एस टी कॅटेगरीला सुद्धा मुला मुलीला पाच सेंटीमीटर सूट, हा जी आर सुद्धा पाठीमागे घेऊन गेलेला आहे. त्यात सुद्धा विश्लेषण आपल्या चॅनलला तुमच्यापर्यंत केलेलं आहे. सो ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्या गोष्टी तुमच्यापर्यंत सगळ्याच मी स्टेप बाय स्टेप शेअर करत असतोय. सो ह्या जवळजवळ आठ विभाग जे आहेत त्या आठ विभागामध्ये येणाऱ्या जानेवारी एंडपर्यंत भरती जोरात पडणारा लक्षात ठेवायचं. त्यात त्यात गट क च्या जागा ह्या मॅक्झिमम आहेत लक्षात ठेवा. सगळ्यात जास्त जागा ह्या गट क च्या असणार आहे. पोलीस शिपाई कुठलेही संवर्ग असू दे, कुठलाही घटक असू दे, सगळ्यात जास्त जागा या पोलीस घटकातील जे काही शिपाई आहे, त्यामुळं त्याचबरोबर बॅट्समन आहे, कारागृह आहे, त्याचबरोबर चालक सुद्धा आहे, अशा पद्धतीने एस आर पी एफ आहे. सगळ्या घटकातील जागा ह्या गट कच्याच आहेत. अशा पद्धतीने हे जे काही सात आठ विभाग सांगितले त्या सात आठ विभागामधील सगळ्यात जास्त जागा ह्या वर्ग ग्रुप सी च्या असणार आहेत, वर्ग क च्या असणार लक्षात ठेवा. त्यामुळे येणारी भरती ही मोठ्या प्रमाणात भरती असणार आहे असं गृहीत पकडूयात. किती पाडायचं काय पाडायचं सगळं त्यांच्या हातात आहे. पण त्यांनी जो मुख्यमंत्र्यांनी आताच्या सद्यस्थितीला जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी जो आकडा सांगितलेला आहे तो आकडा पुढच्या तीन महिन्यामध्ये कमीत कमी दीड लाख भरती करण्याचे आदेशच त्यांनी दिलेले आहेत. सो बघूयात कशा पद्धतीनं सगळ्या पुढची स्टेप बाय स्टेप प्रोसेस होते. पण आपण जे काल बातमी दिलेली होती ते ॲडव्हान्स लेवलला येऊन आता आलेली होती, म्हणून हा पॉईंट तुमच्यापर्यंत घेतलेला आहे की कशा पद्धतीने ह्या भरत्या पुढं चालू होतील आणि कधीपर्यंत ह्या भरती होणार आहेत. त्यांनी तीन महिन्यापर्यंत आदेश दिलेले आहेत, त्यामुळे कमीत कमी भरती तर पडू दे दीड दीड लाख, कमीत कमी पन्नास तरी पन्नास हजार तर पडू देत. दीड लाखाचा विषय नंतर आहे. पन्नास हजार जागा जरी पडल्या तरी सुद्धा आपल्या महाराष्ट्रातील जे काही तरुण आहेत, जे बेरोजगार आहेत, जे खूप हायर एज्युकेटेड आहेत किंवा पदवीधारक आहेत, अशा मुलांसाठी सोन्याची संधी असणं लक्षात ठेवायचं. कारण की पाठीमाग बघायला गेलं तर कोविड आणि कोविडमधला तीन वर्षाचा काळ, नंतर सेटलमेंट होण्यासाठी सेटल होण्यासाठी जवळजवळ दोन तीन वर्ष म्हणजे जवळजवळ पाच वर्ष सगळ्यांच्या आयुष्यातले असे गेलेले आहेत. त्यामुळे ह्या मुलांना त्यांचं वय निघून जायच्या अगोदर संधी मिळायला पाहिजे हे मात्र नक्कीच. त्यामुळे ज्या काही गोष्टी होत्या की भरती कधी पडणार, किती विभागामध्ये पडतील किंवा फडणवीस यांनी आठ ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या कोणत्या पद्धतीच्या आहेत, सगळं विश्लेषण तुमच्यापर्यंत आता आपल्या चॅनलला शेअर केलेलं आहे. त्याचबरोबर ही जर बातमी आवडली असेल, विश्लेषण आवडलं असेल तर एक विनंती करतोय की आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर ही जी बातमी आहे ती सगळी बातमी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा भेटेल आणि त्याच पद्धतीने व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जो आहे त्याच्यावरती सुद्धा भेटेल. त्यासाठी पहिली स्टेप चॅनल सबस्क्राईब करा. दुसरी स्टेप आहे ते या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, तिथं तुम्हाला आपल्या व्हिडिओची किंवा जे काही टेलिग्राम चॅनल आहेत त्या टेलिग्राम चॅनलचे लिंक्स भेटतील. त्या लिंकवरती टच करा, आतमध्ये जावा आणि जॉईन नावाचं बटन प्रेस केल्यानंतर तुम्ही ऑफिशियल आपल्या ग्रुपमध्ये याल. तिथं सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिल्या जातील. समजलं? इथून पुढच्या ज्या काही गोष्टी असतील स्टेप बाय स्टेप तुमच्यापर्यंत पोहोच करणारे म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, फेब्रुवारी एंडपर्यंत हा हे जे सत्ताधारी सरकार आहे ते किती भरती करणार हे पण तुम्हाला मी सांगेन. किती पडल्या, किती बाकी आहेत, सांगितलेलं काय होतं, केलंय काय, सगळं विश्लेषण तुमच्यासमोर असणार आहे. जे काय करतील ते सगळ्याच्या सगळं विश्लेषण तुमच्यासमोर असणार आहे इथून पुढं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आताच्या घडीला तर पकडूयात पॉझिटिव्ह की दीड लाख भरती ही लवकरात लवकर होऊन या महाराष्ट्रातील जी बेरोजगारी वाढल्यात ती कुठेतरी कमी व्हायला पाहिजे हे मात्र नक्कीच. तर सर्व विद्यार्थ्यांना पुढील व्हिडिओसाठी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि त्याच पद्धतीनं दोन जे टेलिग्राम चॅनल आहेत आणि एक व्हॉट्सअप ग्रुप ते पटकन जॉईन करून घ्या. तो पण आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.